सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा Shubhsakal Mauli मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता आपलं ओंकारेश्वरचं तीर्थ झालं आणि त्यानंतर आता आपण निघालो आहोत ते म्हणजे खंडव्याला. आणि म्हणजे दादाजी धुनीवाल्याचं मंदिर आहे म्हणते खंडव्याला तिथे. आणि इकडे पूर्ण हा म्हणजे ओंकारेश्वरहून वरून आपण जे निघालो तर तिथला पूर्ण हा जंगल आहे. जंगल अगदी पाहण्यासारखं वाटला मला. आम्ही रात्रीचं जेवण वगैरे करून नऊ साडेनऊला इथून निघालो ओंकारेश्वरवरून. आणि तिथला हा भयंकर, आता वाजले साडेबारा एक वाजत आहे आणि एवढ्या रात्रीचा हा भयंकर काळा किट्ट अंधार होता. आणि ड्रायव्हर दादांनी पण सांगितलं की आतमध्ये कोणी लाईट लावणार नाही म्हणून. आणि गाडीमध्ये पूर्ण अंधार आहे आणि समोरचा रस्त्यावरचं जे लाईट आहे, गाडीच्या समोरचा लाईट आहे, फक्त तोच एक चालू आहे. आणि खूप खरंच एकदम अशी झोप उघडली होती. ते चक्री घाट होता त्यासारखा हा रस्ता होता म्हणून एकदम झोप उघडली. गाडीमध्ये राव आणि दानिश समोर बसला होता आणि दानिश इकडे चक्री घाट जे लागत आहे ते मोजत होता.
एकोणतीस, तीस,
तीस तीस.
एकतीस, बत्तीस, तेहतीस,
तर आता आपण सायंकाळीच पोचलो खंडव्याला. जय श्री दादाजी म्हणून मंदिर आहे खंडव्याला, भरपूर मोठं मंदिर आहे आणि म्हणजे मेन मंदिर आहे खंडव्याचं. आणि आपल्या गुंगावला पण दादाजीचं मंदिर आहे. आणि हे पूर्ण पटांगण आहे, खूप भयंकर मोठं होतं समोरसुद्धा आणि मंदिराच्या मागेसुद्धा भरपूर अशी जागा होती. आणि इकडे दोन दादाजी म्हणून आहे, एक छोटे दादाजी आणि एक मोठे दादाजी, आणि हे दोघं भाऊ आहे. जोपर्यंत मोठ्या दादाजीची आपण पाया पडत नाही तोपर्यंत छोट्या दादाजीच्या म्हणजे पाया पडू देत नाही असं होतं. आणि इकडे आधी आम्ही मोठ्या दादाजीच्या पाया पडल्या समाधीच्या, आणि नंतर छोट्या दादाजीच्या समाधीच्या पाया पडल्या.
आणि त्यानंतर इकडे हा मागचा परिसर आहे पूर्ण मंदिराच्या आणि खूप छान असं वाटत होतं. म्हणजे आपण जेवढेही आतापर्यंत दोन तीन तीर्थ बघितले तर तेवढे म्हणजे कसं गर्दी होती, स सगळीकडे म्हणजे असा चिवचिवाट होता. आणि आता इथे सायंकाळची वेळ आहे म्हणून खूप शांत वाटत होतं, मनाला खूप असं वेगळंच फील होत होतं. म्हणजे काहीतरी आपण कुठेतरी हां आता आलो बा, खूप शांत वातावरण होतं इथे. आणि कारण ही रात्रीची वेळ होती, सकाळी इथे पण गर्दी असेल. मी फर्स्ट टाईम इकडे मंदिरामध्ये आली. आणि हे आहे अग्निकुंड म्हणून आहे इथे. आणि या कुंडामध्ये आपण नारळ आपण नमस्कार करून टाकू टाकतो. आणि एक दोन कुंड आहे, हा एक छोटा कुंड आणि हा एक मोठा कुंड. तर हा छोटा कुंड आहे हा सध्या आता बंद असते. आणि इथे पूर्ण या निशाण्या ठेवलेल्या आहे, याला निशाणी असं म्हणते कारण जेव्हा दादाजीची हे निघते पालखी वगैरे निघते तेव्हा हे सगळे पूर्ण इथले जे झेंडे आहे निशाणे म्हणून तर ते सगळेजणं घेते आणि ते मग आपल्या पालखीमध्ये प्रभात फेरीमध्ये घेऊन जाते.
इथे काय? निशाण्या रे त्यांच्या आणि त्याच्यामुळे जवळजवळ पैसे
मंदिरामध्ये आमच्याकडे पुजारी आले आणि ते बोलले की जेवण कोणाला करायचं आहे का, इकडे जेवण करायचं आहे. पण आम्ही सगळेजण पोट भरून जेवण करून निघलो होतो. आणि मग राव बोलले की या थोडं थोडं आपण प्रसाद म्हणून घेऊ. आणि म्हणून आम्ही इकडे थोडी थोडी खिचडी आणि कढी होती, कढी खूप छान टेस्टी होती. आणि आम्ही इकडे थोडं थोडं प्रसाद म्हणून जेवण केलं. आणि
इसवी सन किती मधल्या गाड्या या
नाही.
इथे लिहून आहे ट्रॅक्टरवाणी वाटत आहे ते.
श्री बडे दादाजी की मोटर गाडी.
अठराशे मधल्या तसं अठराशेच्या पहिल्याच्या होतं.
ते घोडागाडी कशी दिसते तशामधून वाटू राहील थोडीशी.
रुपयाच्या गाड्या आहेत
हे घोडा गाडीच आहे ना, हे बघितलं ना घोडा
हम्म, ते बघूया.
मला तसंच वाटलं.
गाडी, घोडा चाकणी ते काय चाबूक ठेवून येतो.
हां हां.
हा हे
अरे हो, हे कोणते छोटे दादाजी की. अरे हे अमीर होते वाटते,
हा, पाटील होते, पाटील राजा महाराजा.
अमीर होते वाटते हे जास्त. हां नाही, ते म्हणजे कसं लहान भाव मोठ्या भावापेक्षा लहान भावाचं महत्व जास्त राहत नाही का,
त्याचे टोल
हा,
तर सारखं म्हणून भाव मला मोठ्यापेक्षा लाईनाचं. हे छोटे दादाजी की.
हरिहरजी भोले.
हां पाय मी व्हिडिओ तर बनवून.
छोटे दादाजीच्याच आहे गाड्या.
तेव्हा त्यावेळेला मोठ्या दादाच्या गाड्या नव्हत्या.
हम्म.
नाही नाही, ते बाहेर बाहेर आहे. सालबर्डी, खंडवा.
ते तिकडे बाकी साहित्य
चल इकडे इकडे बघू.
इकडे ते कपडे साहित्य.
धुनीवाले दादाजी की जय. हे छोटे दादाजी की गाडी.
हे नंबर बिंबर तेव्हाच आहे.
छे हो ना, हे पाय ना नंबर है ना, त्या ह्याच्यातले नंबर पाय कसे आहे का नाही गाडीचे. पण महत्व हे आहे का जुनी कशी आहे ही, जंग नाही काही नाही.
पुसत असन त्याले.
अरे हो, ते बघ तिकडे पण एक जंग लागल्यासारखं वाटत आहे.
गाड्या विकत यायच्या.
हो, त्यांच्या गाड्या आधीच्या, म्हणजे ते ते राजे होते, राजे होते ते.
छोटे दादाजी की मोटार गाडी.
आणि ते सगळ्यात पहिली घोडागाडी मोठे दा बडे दादाजी.
मोठे दादा.
मोठे दादाजी होते राज.
छोटे दादाजी की मोटर गाडी.
गाडी गाडीतच आहे का आता? ए ताई, गाडी झोपून आहे.
हे त्यांची पालखी, ते पालखी नाही येत कशी बाया या पालखीमध्ये जाते बघा हे.
हो हो माहित आहे.
हे पालखी म्हणजे त्यांचं जे मेन आहे.
हम्म. पहिलं अशी.
ते झोपायचं नाही का?
हा.
ते हे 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 वाले असून ते यांचे असलीवाले फोटो आहे बघ इथं.
नाही, ते छोटे वे, ते मोठे वे.
ते मोठे होय, मोठे दादाजी चांगले होते ते म्हणतात. छोटे अवघे आहे.
तो नाही का?
जगन्नाथ बाबाचे स्वरूप आहे.
हो, जगन बाबाचं स्वरूप आहे.
तर आता इथे मोठे दादाजी आणि छोटे दादाजी यांचं पूर्ण साहित्य, जे भांडे वगैरे, कपडे, अंथरूण होतं, ते सगळे इथे सगळं मला आम्हाला दिसत होतं. आणि तिथे एक रा राजाचा वाडा कसा असते तर वाडा होता दादाजींचा. तर तिथे एक होता, म्हणजे एका अर्थी म्हणजे आपल्याला तर्क लावू शकतो आपण की अशा प्रकारे यांचा वाडा होता म्हणून. आणि इकडे त्यांचे फोटो, त्यांचे लहानपणीचे फोटो जे ओरिजिनल ब्लॅक अँड व्हाईटमध्ये होते ते सुद्धा इथे फोटो होते. आणि वाघाचं कातडं, ओरिजिनल कातडं आणि घागरा, टिफिन, सगळ्या गोष्टी इथे दि- दिसून येत होत्या आम्हाला. आणि खूप पाहून असं वाटत होतं की नाही, हे जे आपलं काही मंदिर आहे, हे सगळं काही सत्व आहे, ते खरोखर आहे. जुने फोन, त्यांच्या खुर्च्या, हे सगळं पाहून असं वाटत होतं की इतके वर्ष झाले तरी पण हे एवढं म्हणजे चांगलं ठेवलेलं आहे. चला तर आजचा व्हिडिओ याच नोटवर थांबवते. Thanks to for watching my video. Bye.